अकलूजमध्ये श्रीमद् देवी भागवत कथा संपन्न, भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग, परिसरात निर्माण झाला भक्तिमय माहोल. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी सोमनाथ खंडागडे यांच्याकडून. अकलूज येथे शारदीय नवरात्राच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर स्वयंप्रभादेवी मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली क्षेत्र आनंदी गणेश सेवाभावी संस्था, आनंदनगर, अकलूज यांच्या वतीने आयोजित श्रीमद देवी भागवत कथा हा दिव्य सोहळा दिनांक 22 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर 2025 दरम्यान संपन्न झाला. या सोहळ्यासाठी शिवतेजसिंह मोहिते पाटील, ईश्वरी देवी मोहिते पाटील, देवन्या मोहिते पाटील यांच्यासह मोहिते पाटील परिवारातील सदस्य उपस्थित होते. तसेच परिसरातील भाविकांनी प्रचंड उत्साह व भक्तिभावाने उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिला. शिवकीर्ती बंगला, शंकरनगर, अकलूज येथे रोज दुपारी 4 ते 6:30 या वेळेत कथा पार पडली. प्राचीन भारतीय परंपरेच्या गूढ वारसाचे अभ्यासक व प्रवचनकार डॉक्टर सौराज कुंवर राणे यांनी रसाळ, प्रभावी व प्रेरणादायी शैलीत देवी भागवताचे दर्शन घडविले. प्रवचनात त्यांनी देवीच्या उपासनेतून साधना, संयम आणि श्रद्धेची महत्त्व उलगडून दाखविली. विशेषतः देवीने महिषासुराचा संहार करून अधर्मावर धर्माचा विजय मिळवल्याची कथा त्यांनी भाविकांसमोर उत्कृष्टपणे मांडली. या प्रसंगातून वाईटावर चांगल्याचा आणि असत्यावर सत्याचा नेहमीच विजय होतो हा संदेश देऊन श्रोत्यांना सदाचारण व सकारात्मककडे प्रेरित केले. कथेच्या प्रत्येक दिवशी परिसरातील नागरिकांनी कुटुंबासह उपस्थित राहून भक्तिरसाचा लाभ घेतला. वातावरणात मंत्रोच्चार, स्तोत्रपठण व देवीच्या जयघोषामुळे भक्तीचा एक वेगळाच उत्सव अनुभवास येत होता. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, युवा वर्गाची उपस्थिती व ज्येष्ठांचा आशीर्वाद या सर्वांमुळे कार्यक्रम अधिकच भव्य व भक्तिमय झाला. कार्यक्रमाचे आयोजन सुरळीत पार पाडण्यासाठी श्री क्षेत्र आनंदी गणेश सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी व स्वयंसेवकांनी मोठे परिश्रम घेतले. भाविकांच्या सोयीसाठी केलेल्या सुयोग्य व्यवस्थेचे विशेष कौतुक झाले. या सोहळ्यामुळे अकलूज शहरात आध्यात्मिक ऊर्जा व सांस्कृतिक ऐक्याचा सुंदर संदेश पसरला. देवीच्या कृपेने समाजात सद्भावना, एकात्मता व भक्तीचा दीप अधिक तेजाने प्रज्वलित झाला, असे भाविकांनी सांगितले. अशाच काही बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.